फायनली पाण्याच्या त्रासाला कंटाळून आपण न्यू फ्लॅट घेतलेला आहे आणि हा आहे फ्लॅट. बघा किती सुंदर आहे. पुण्याच्या ठिकाणी असा फ्लॅट भेटणं अशक्य आहे आणि खूप खूप म्हणजे खूप छान भेटलेला आहे. मग मला पाहिजे होतं फर्निचर, तर फर्निचर खरेदी केलेली आहे 40,000ची.
हे आपल्याच घरचं आहे बेटा, सगळं आपल्या घरचं आहे.
त्यामध्ये मस्तपैकी कपाट, ड्रेसिंग टेबल आणि सोफा कम बेड आणि सुंदर असं स्वामींचं देवघरसुद्धा घेतलेलं आहे.
तुम्हाला दाखवायचं आहे. तुम्ही मोठा आहे, आम्ही मोठे आहे, तुम्ही मोठे.
तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. माझं न्यू होम, माझं फर्निचर आणि त्यासोबतच स्वामी महाराजांच्या शिवाय तर आपलं म्हणजे अशक्यच आहे.
पूर्ण नाही निघत, अर्ध निघते.
प्रत्येक काम शक्य होत आहे तर ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे.
आपण इथे घेणं त्या देवघरला हॉलमध्ये. हो.
तर माझं जुनं देवघर मी आईला देत आहे आणि हे स्वामी महाराजांचं नवीन देवघर घेतलेलं आहे.
आपल्या घरी बी आहे याच्यात बसलं तर बसून
हॅलो फ्रेंड्स, आमचा गुड बॉय बघा काय करतोय. हॅलो कर पिलू, इकडं बघ वर. कसं आहे पपई? मस्त आहे. तर तो पपई खात आहे, बघू शकता. इथं ठेवलेला आहे चहा, मस्त गरमागरम.
माझ्या चकुला, माझ्या सोनूला,
छकुला माझा सोनूला,
माझा.
माझा छकुला. सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्यानंतर स्वरा गेली शाळेमध्ये. स्वराजने सुद्धा फ्रूट खाल्ले आणि तो शाळेत गेले. तर तुम्हाला माहिती आहे मी सध्या ज्या फ्लॅटवर राहत आहे तर त्या फ्लॅटवर एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही. महिन्यातून फक्त 3 ते 4 दिवस पाणी मिळतं. म्हणून आपण जागा पण घेतली होती आणि त्या जागेचा सौदा कॅन्सल झालेला आहे. नाहीतर मग एप्रिल महिन्यात मी त्या घरात राहायला जातच होती, परंतु ते कॅन्सल झाल्यामुळे मी दुसरीकडे 2 BHK flat book केलेला आहे, जो अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि ज्याला 1 वर्ष पूर्ण लागलेलं आहे. पाण्याचा प्रॉब्लेम तर हा सॉल्व्ह न होणार आहे इथला, म्हणून मी खूप छान असा फ्लॅट बघितला आणि हा 1 BHK flat मी रेंटवर घेतलेला आहे. मागच्या पण याच्यावर मी सांगितलं होतं की माझ्या त्या फ्लॅटचं काम 1 वर्षभर चालणार आहे, तोपर्यंत आता मला रेंटने दुसरा फ्लॅट घ्यावा लागणार आहे. तर हा फ्लॅट मी बघितला आणि जे घरमालक आहे ते खरंच खूप छान आहे की त्यांनी ह्या फ्लॅटला कलरिंग वगैरे करून दिली आणि फ्लॅटचं कलरिंग झाल्यानंतर एकदम फ्लॅट असा नवीनच दिसत आहे आणि 1 BHKच आहे, परंतु मागच्या साईडने शेती असल्यामुळे एवढं छान व्ह्यू आहे ना, जे की तुम्ही बघितलंच असणार आहे आणि एवढं छान प्रसन्न वाटते ना हे बघून तुम्ही बघा. तर बाथरूममध्ये एक पाण्याची टाकी आहे, परंतु मला पाणी नसलं की खूप त्रास होता. क्लिनिंगचे व्हिडिओ राहतात माझे आणि मला व्हिडिओसाठी जास्तीत जास्त पाणी लागतं. हा आहे हॉल आणि हे आहे मागचं म्हणजे बाहेरचं व्ह्यू वापरण्यासाठी आणि खूप छान मला फ्लॅट भेटलेला आहे. तर पाण्याची टाकी बसवणं चालू होतं, त्याच्यामुळे मी तिथं गेली, कारण आता मी रिस्क घेऊ शकत नाही.
शांत बस रे.
इथं एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला मी आता काय सांगू. आणि हा ब्लॉग हरतालिका म्हणतो, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. मकर आणि संक्रांतीचा सुद्धा ब्लॉग येणार आहे, तो एडिटिंग करणं बाकी आहे. तर त्याच्यानंतर मी त्यांना टाकी बसवायला सांगितली आणि मी घरी आलेली आहे.
हो.
घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी गुरुवार होता त्या दिवशी, तर गणेशजीला गणेशजीसाठी मी खिचडी केली होती, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर स्वरासाठी, माझ्यासाठी आणि स्वरासाठी आम्ही शिंगोळे केले होते, आमच्या विदर्भातले डाळीतले. तर इथं मी जेव्हा आली ना अकोटवरून, तर मी तुम्हाला सांगते, तेव्हा मी म्हणजे काहीच सामान आणलं नव्हतं, फक्त भांडे आणि कपडे आणले होते. कारण हे माझे जे ओनर आहे यांचा मी फ्लॅट आधीच बुक करून गेली होती. परंतु तेव्हा मला खरंच कल्पना नव्हती की बाबा या फ्लॅटवर एवढा मोठा प्रॉब्लेम होणार पाण्याचा. कसं आहे, माणसा सर्व काही सोडून राहू शकतो, परंतु कसं आहे ना, पाणी जर नसेल ना तर काही शक्य नाही. आणि त्याच्यात आता गणेशजीच्याही पायाला लागलेला आहे आणि माझे क्लिनिंगचे व्हिडिओ ना दर 2 दिवसाला राहतात, त्याच्यामुळं मला हा फ्लॅट आता म्हणजे सोडावं लागत आहे. नाहीतर इथले ओनर खरंच खूप छान आहे. तुम्ही लहान लेकरू आहे का जिथं तिथं तुम्हाला सोबत नेऊ?
मग एकटा काय करू मी घरी तेच ना.
एकटा काय करू? अरे ते एवढा मोठा पाय घेऊन मी 5 मजले कसे उचलू सांगा ना.
तुला काय उचला लागते? तो उचललं का त्या दिवशी?
लंगडे लंगडे खेळले ना तुम्ही मग. अरे ते फर्निचर लावून मी बात येतो.
येतो.
आ गणेशजी, ते 10 मिनिटात गाडी येणार आहे, तुम्हाला उतरायला 10 मिनिटं लागतात.
येतो. नाही लागत. चहा कर, तापवले पण.
बाई, तुम्ही लहान लेकरू आहे का कुठे सोबतच पाहिजे?
जाय जाय मग येत जाय.
घरी राहा, चहा करून देतो मी. हा राहता ना, चलता जा, उतरा मग गाडी येपर्यंत जा.
चहा तर कर.
आणि शिफ्टिंगला भरपूर मला खर्च येणार होता आणि त्याच्यामुळेच मी टाळत होती फ्लॅट शिफ्ट करायचं. तर फ्लॅट बुक केला, लगेच त्यांना डिपॉझिट दिलं 20,000. डिपॉझिट दिल्यानंतर सगळ्यात अगोदर प्रश्न पडला होता याचा की कपडे वगैरे कुठं ठेवायचे. तर म्हणून मग मी सामान घेऊन घेतलेलं आहे आणि संपूर्ण फर्निचर माझं 40,000त झालेलं आहे. तर माझं जेवणच चालू होतं, तर फर्निचरवाल्यांनी मला कॉल केलेला होता की फर्निचर घेऊन आलेलं आहोत. तर इथं कलरिंग वगैरे आणि टाकी बसवण्याचं काम फायनल झालेलं होतं. आता हे सर्व कामं गणेशजीच करणार होते, परंतु आता त्यांच्या पायाला लागल्यामुळे ऑल इन वन जबाबदारी माझ्यावर आली होती. तर आणि खूप छान वाटतं नवीन घराची कलरिंग, त्यासोबतच नवीन नवीन फर्निचर, आणि खरंच खूप छान वाटतं. आणि हे फर्निचर आता माझं परमनंटली झालेलं आहे. आता 1 वर्षानंतर डायरेक्ट आपण स्वतःच्याच फ्लॅटमध्ये जाणार आहोत. हा माझा रेंटचाच फ्लॅट आहे. मी आधी पण सांगितलं मागच्या ब्लॉगला की मला दुसरा फ्लॅट बघावाच लागणार आहे. तर इथं आम्ही आलेलो आहोत आणि मी झाडू वगैरे मारून घेतला. फर्निचरवाले दादा आले होते आणि नेमकं आम्ही आलो ना तर प्रॉब्लेम असा झालेला होता की लिफ्ट बंद पडली होती, म्हणजे लाईट गेलेली होती. आमच्या साईडची ना लाईट जाते आणि त्या दिवशी वोटिंग पण होतं, गर्दी पण भरपूर होते आणि ते आले होते फर्निचर घेऊन. मग मी आली आणि कलरिंगचं वगैरे खूप घाण झालेलं होतं, ते सर्व काही मी स्वच्छ करून घेतलं. आणि स्वच्छ झाल्यानंतर आहे माझा सोफा कम बेड, तो एक टेबल घेतलेला आहे स्वरा आणि स्वरासाठी, म्हणजे हे ठेवायला, काय म्हणतो आपण त्याला, कॅम्प्युटर वगैरे किंवा TV. आणि फर्निचर वगैरे सर्व लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आम्ही जातोय ड्रम घेऊन.
ये है नीला ड्रम, मगर ये ड्रम खाली है, इसमें कुछ बॉडी वगैरह कुछ नहीं है. आता गणेशजी तर पडले पाय मोडून, आता आम्हाला शिफ्टिंग करायची आहे. तरी मग फर्निचरवाल्याकडून मी फर्निचर वगैरे लावून घेतलं. आता बघूयात. आता मला सामान सेट करायचा प्रॉब्लेम हे होतोय की सामान सेट कसं होणार आमचं, कारण सामान आहे जास्त. म्हणून मी शक्यतो बघत होती की स्वतःच्या घरातच शिफ्टिंग झाली पाहिजे, परंतु आता हे गणेशजीचा पाय आणि पाण्याचा प्रॉब्लेम सर्व एकत्र झाला, त्याच्यामुळे लवकर शिफ्ट करत आहोत. तर चला, हा ड्रम ठेवून येतो आम्ही. आणि लवकरात लवकर मला शिफ्टिंग करायची होती. म्हणजे पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला सांगते, 15 ते 20 दिवस झाले की म्हणजे खालून पाणी आणावं लागते ते वेगळंच, परंतु एक कोणाला आंघोळ करायला लावायची कोणाला नाही, म्हणजे खूप असं म्हणजे विकतच पाणी आणत आहोत कंटिन्यू पाचव्या मजल्यावर. इतक्या दिवस मी ॲडजस्ट केलं, परंतु म्हटलं नाही बाबा आता नाही ॲडजस्ट करू शकत, कारण कसं आहे आपल्याला त्रास झाला तर तो आपण सहन करू शकतो, परंतु मुलांना एक तर स्वराजचे भरपूर क्लास असतात, या क्लासला जाऊ दे त्या क्लासला जाऊ द्या, स्वराजला पण दिवसातून 3 वेळा खाली वर करावं लागतं, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या. परंतु इथं सर्व सुखसुविधा आहे, पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. मी सर्वांना आजूबाजूच्या लोकांना विचारलं, पाण्याचा प्रॉब्लेम नाही. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पाणी, त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. आणि हा फ्लॅट मी थर्ड फ्लोअरलाच केलेला आहे, म्हणजे जाण्या येण्याचं टेन्शन नाही. आणि तिसरी गोष्ट बेस्ट म्हणजे हे की इथं लिफ्ट पण आहे, त्याच्यामुळेच मी हा फ्लॅट बुक केलेला आहे. आणि फ्लॅट तर तुम्ही बघितलाच किती सुंदर आहे. तर उद्या पाणी सकाळी येणार होत्या, मी टाक्या वगैरे स्वच्छ करून घेतलेल्या आहे, लावून घेतलेल्या आहे. तर माझ्या घरी जो एक्स्ट्रा ड्राम होता, कारण शिफ्टिंग म्हटल्यावर भांडी वगैरे घासावं लागतील, तर त्याच्यामुळंच मी हा माझ्या घरचा एक्स्ट्रा जो ड्राम होता तो वर ठेवून दिलेला होता गॅलरीमध्ये, तर तो मी घेऊन आलेली आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पाणी येणार तर तो मी भरून ठेवणार. तर त्याच्यामुळे तो ड्रम घेऊन स्वरा आणि मी आलेली होती. आणि इथं आम्ही बाथरूममध्ये तो ड्रम सेट केलेला आहे. आणि विशेष म्हणजे इथं संडास बाथरूम पण वेगवेगळं आहे, अटॅच नाही आहे. ते अटॅच असल्यामुळे पण घाण वाटते, चांगलं वाटत नाही, परंतु आपली मजबुरी होती त्याच्यामुळे आपण ॲडजस्ट केलं. आणि अजूनही काही दिवस आपण तिथं बिना पाण्याचा ॲडजस्ट करतच होतो, परंतु आता असं झालं होतं की गणेशजीच्या पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे ते पण आलेले होते आणि त्याच्यानंतर आई पण जाणं येणं करते, सासरे पण येतील, त्याच्यामुळे 5व्या फ्लोअरला एवढे जण कसे चढतील. आणि भेटला आपल्या नशिबाने चांगला फ्लॅट तर करून घेतला. तर हे आहे माझं कपाट, बघा किती सुंदर आहे, कसं आहे ते नक्कीच सांगा. आणि संपूर्ण जे माझं फर्निचर आहे ना ते 40चं झालेलं आहे, 40,000त एवढं मला फर्निचर भेटलेलं आहे आणि घरापर्यंत आणून दिलेलं आहे, म्हणजे आपल्या फ्लॅटपर्यंत. तर हे कपाट आहे तीन याला हे आहे, तर म्हणजे आता टेन्शन नाही, कपडे वगैरे पैसे वगैरे ज्वेलरी वगैरे सर्व ठेवायचं. कसं आहे कपाट ते नक्की सांगा.
याला मिरर आहे मधल्या याला आणि अजून एक साईड आहे, म्हणजे आमच्या 5 जणांचे कपडे याच्यामध्ये आरामात बसणार आहे. तसं तर ड्रेसिंग टेबलची आवश्यकता नव्हती, परंतु म्हटलं जाऊ द्या, एवढं घेतलेलं आहे तर ड्रेसिंग टेबल पण घेऊन जा. याचा अटॅच वेगळा आणि हा खूप सुंदर असा ड्रेसिंग टेबल पण घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर प्रश्न आलेला होता की कॅम्प्युटर वगैरे कुठं ठेवायचा, तर मग कॅम्प्युटर ठेवण्यासाठी पण एक टेबल घेऊन घेतला. आणि सहज मग लक्ष गेलं स्वामी महाराजांच्या त्या याच्यावर देवघरावर. तर मला ते पाहता पाहता क्षणीच एवढं आवडलं ना, खूप आवडलं होतं. त्याच्यामुळे मग स्वामी महाराजांचं देवघर पण मी घेतलेलं आहे. तर अशी माझी फर्निचरची खरेदी मी पूर्ण घेतलेली आहे. म्हणजे कपाट घेतलेला आहे, त्याच्यानंतर ड्रेसिंग टेबल घेतलेला आहे, एक टेबल घेतलेला आहे कॅम्प्युटर ठेवण्याचा 3, आणि त्याच्यानंतर कॅम्प्युटर टेबल बोलली मी 3, सोफा कम बेड घेतलेला आहे 4 आणि त्याच्यानंतर देवघर घेतलेला आहे 5. हे 5 आयटम मला 40,000त भेटलेलं आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा महाग झालं की स्वस्त झालं आणि हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसं दिसत आहे ते नक्की सांगा. कलरची चॉईस जर तुम्ही म्हणाल कोणाची आहे तर कलर हे जे सर्व आहेत ना हे स्वराची चॉईस आहे. म्हटलं जाऊ द्या, आपलं काय आहे, मुलांची चॉईस खूप आवश्यक आहे. तर स्वराच्या आवडीनेच मी कपाटची खरेदी वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर माझं हे देवघर बघा किती सुंदर आहे. विशेष म्हणजे याच्या मागचं ना लाईटिंग पण लागते, म्हणजे असं लाईट लागतो LED, त्याच्यामुळे संध्याकाळचं हे देवघर जबरदस्त आणि मस्त दिसतं. आणि उठल्या उठल्या मस्तपैकी स्वामी महाराजांचं दर्शन वगैरे होतं आणि संध्याकाळी तर एवढं बेस्ट दिसतं नाही. लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून मी याला लाईटिंग पण लावून घेणार आहे, ज्याच्यामुळे अजून बेस्ट दिसणार आहे. तर अशा पद्धतीने त्याला 2 ड्रावर येणार आहे. एक ड्रावर आहे त्याच्यावर आपण नैवेद्य दाखवू शकतो, दुसऱ्या ड्रावरमध्ये आणि याच्यामध्ये आपण पूजेचं गडू वगैरे सर्व साहित्य जे देवपूजेचं आहे ते याच्यामध्येच ठेवू शकतो आणि सुंदर दिसते. आता तुम्ही म्हणाल जे जुनं देवघर आहे त्याचं काय, तर मला हे देवघर म्हणजे घ्यायचं होतं, परंतु ऑलरेडी जेव्हा मला पाहिजे होतं तेव्हा हे असं मला अवेलेबल नव्हतं, परंतु हे आता आता निघालेले आहेत. आणि माझं घर ज्या वर्षी बांधलं होतं त्या वर्षी मी माझ्या घरचं देवघर घेतलेलं होतं. तर ते देवघर मी माझ्या आईला देऊन देणार आहे. आणि हा आहे सोफा कम बेड. आता तुम्ही म्हणणार आहे बेड का नाही घेतला, तर बेड जर घेतला असता ना तर रूम पूर्ण पॅक झाली असती आणि मला व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी रूम खाली पाहिजे आणि मुलं वगैरे कसे हॉलमध्ये खेळतील. आणि हा सोफा कम बेड आहे तर दिवसा आपल्याला म्हणजे सोफा पण करता येतं, कोणी आलं गेलं तर कसं म्हणजे हॉलमध्ये बसता येतं आणि रात्री झोपायला आपल्याला सोफा पण करता येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यात आपलं सामान पण भरून ठेवता येतं. त्याच्यामुळे मी बेड न घेता सोफा कम बेड घेतलेला आहे. तर कसं आहे कलर कॉम्बिनेशन सर्व फर्निचरचं, देवघराचं आणि हे सर्व कसं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असं करून म्हणजे प्लंबरच्या हाताने टाकी बसवून घेतली, लाईट फिटिंग वगैरे करून घेतली, पंखे घ्यावं लागले, म्हणजे शिफ्टिंगमुळे म्हणा मला सर्वच काही घ्यावं लागले, लाईट आणि तिथं कसं घरमालकाचंच फर्निचर होतं, मला ते टेन्शन होतं.
फर्निचर पण म्हणजे ठेवायला होतं. त्याच्यानंतर फॅन पण त्यांचेच होते, लाईट पण त्यांचेच होते. तर मला काहीच खर्च नव्हता. परंतु आता शिफ्टिंग करताना मला सर्व घ्यावं लागलं विकत. म्हणजे लाईट झाले, पंखे झाले, सगळं सगळं विकत घ्यावं लागलं आणि त्याच्याचमुळे शिफ्टिंगचा खर्चच मला 60,000 आलेला आहे. तर आता हे सर्व आमचं सामान सेट झालेलं आहे. आहे कॅम्प्युटरचा टेबल, हा आहे सोफा कम बेड. तर अशा पद्धतीने आम्ही आमचा फ्लॅट आता सेट केलेला आहे. तर तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो होतो घरी आणि गणेशजीसाठी मला चेअर घेऊन जायची होती. म्हणजे ती नसते का बसायची वगैरे, त्यांना लॅट्रिन. गणेशजी इकडे या, तुमच्यासाठी गिफ्ट आणलं ना मी.
आण ना मग इकडं.
उठा ना. वाकर कुठे ठेवलं तुम्ही? वाकर ते वाकर शोसाठी आणलं काय?
काय?
म्हणजे आम्ही आमचा जीवाचा कातोळा करू करू तुमच्यासाठी.
आता गादीवर वाकर घेऊन जाऊ, बसत जाऊ का? काही काम आहे.
अरे तर मग तुम्ही इथं बसेल तर इथंच वाकर पाहिजे ना.
आणलं इकडं.
आता मी तुमच्यासाठी काय आणलं असे?
आणलं
तुमची हागायची सोय लावली मी.
आणलं मग दाखव.
तुम्हाला हागायला प्रॉब्लेम होत आहे ना? हे घ्या तुमचं गिफ्ट.
अरे बस, एक नंबर. ठेवतो इथं.
जमलं का?
हो, एक
पण हे कसं वापरता तो? हा बस याच्यावर बसायचं.
याच्यावर बसाच.
जमलं का? हा हे बघा यायचे खेळणे बघा.
असं वाटतं एखादा म्हातारा माणूस आला आपल्या घरात.
यायचं एक हे खेळणं आणि दुसरं हे खेळणं. आणि हे काही आम्ही विकत घेतलं नाही, नाही तर हे पण 2.5-3चं आहे आणि हे पण महाग आहे. म्हणजे 5,000 याच्यातच गेले असते. परंतु आहेत आपल्याला चाहणारे लोक ज्यांनी हे पण पाठवलं मुंबईवरून. आणि एक ताई आहेत ज्यांचं वृद्धाश्रम आहे, तर त्यांनी ही चेअर दिलेली आहे.
ऑपरेशन झाल्यावर घेऊन देणार ना आपल्याला ते.
हां
ऑपरेशन झालं की हे आणि हे.
काय पाहिजे चांगली आहे ना? मग आता का बसूनच राहायचं असं काय?
ऑपरेशन झाल्यावर घेऊन देतो म्हणे.
कोण?
तीच कंपनी तीच.
चल. तर त्याच्यानंतर ना मग मी घरी आली आणि मुलं वगैरे जेवण करून झोपले होते आणि एवढी धावपळ होत आहे ना, खूप धावपळ होत आहे. तर मी मस्तपैकी दह्याचं आंबट बेसन बनवलं आणि तसं पण गुरुवार होता गजानन महाराजांचा. मस्तपैकी आंबट बेसन, ठेचा आणि गरमागरम अशी मी बाजरीची भाकर पण बनवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी लाईव्ह पण सुरू केलेली होती आणि माझी लाईव्ह पण सुरू होती, माझ्या भाकरी पण झाल्या, बेसन पण झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करायला बसलेला. मस्तपैकी आंबट बेसन, बाजरीची भाकरी आणि हिरवा ठेचा. आणि तुम्ही म्हणणार इथं पिठाच्या ताटातच जेवण करता, तर कसं आहे पाणी नसल्यामुळे आम्ही ॲडजस्टमेंट करून घेत आहे.
तर तुम्ही पण या मस्तपैकी जेवायला. त्याच्यानंतर आवरल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतलेली आहे, गॅस ओटा क्लीन केला, शेगडी वगैरे पुसून घेतलेली आहे आणि सर्व लाईट वगैरे बंद केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेलेला आहे. आणि इथं मुलं पण झोपलेली आहेत. आणि माझा फ्लॅट कसा वाटला ते नक्की सांगा. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तर आज मस्तपैकी खूप छान वाटत आहे. म्हणजे आम्हाला फ्लॅट तर खूपच छान भेटलेला आहे आणि खूप कमी किमतीत भेटलेला आहे. फक्त 5,000 रुपये रेंट आहे. आणि सर्व फर्निचर माझं झालेलं आहे. पहिलं मी ते बुक केलेलं होतं, ते 35,000चं झालं होतं. आणि मग मी ड्रेसिंग टेबल ऑर्डरच नव्हता केला. मग मला लक्षात आलं की ड्रेसिंग टेबल कशाला सोडूया, कारण हे फर्निचर पुढं आम्हाला तिकडल्या फ्लॅटमध्ये कामातच पडणार आहे. त्याच्यामुळे ड्रेसिंग टेबल पण सांगितला, मग ड्रेसिंग टेबल पण घेऊन घेतला. तर खूप छान बघा, 40,000त खूप छान सेटअप माझा फर्निचरचा पण झालेला आहे. आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि उद्या मी आता जाते, पाणी वगैरे भरून ठेवते. उद्या तिथले फॅन फिटिंग करते, लाईट फिटिंग करून घेते. आणि उद्याचा आहे शुक्रवार, बहुतेक शनिवारी किंवा रविवारी आमचं शिफ्टिंग होणार. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट, काही लोक म्हणतात की हे नाटक आहे पाय तोडायचं, त्यांना मला एक सांगायचं आहे, कोणी काही नाटक करत नसते, कोणाला हड्डी तोडायचा शौक नसते, परंतु ज्यांच्या नजरेत आम्ही वाईट आहे तर thank you so much, आम्ही वाईटच आहे हो, आम्ही नाटक करत आहो पैशासाठी. ठीक आहे, चलो बाय, श्री स्वामी समर्थ.